निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ. बोला ना ताई.
ताई, खूप दिवस तुमचा फोन मी लावत होते, पण कधीच लागत नव्हता.
अरे बापरे!
म्हणजे असं 1-2 वेळा ट्राय केला 5-6 महिन्यापासून, पण ते चालूच होता सारखा, म्हणजे रिंग येत नव्हती.
अरे बापरे! बिझी, बिझी.
परत मी स्वामी ओम ते ग्रुपला पण ऍड झाले.
अच्छा.
हा, पण मला काही बोलावं तेच कळत नव्हतं ना. आज अचानक फोन लागला, म्हटलं बघूया आज तरी लागतो का.
<chuckles> हां.
मला अनुभव सांगायचे होते माझे.
<chuckles> हां, सांगा ना ताई.
करोनाचा पिरियड होता त्या मी हा, माझं नाव जयश्री अरविंद गावडे, पुण्यामध्ये धनकवडीतून बोलते.
हां. नाव सांगू शकता? अ, कुठून बोलता? अच्छा. अरे वाह, वाह, वाह!
हा, तर
फक्त ना शॉर्टमध्ये सांगा अनुभव, कारण ते हे संपून जातं ना सेवेकरांचं.
हा हा हो हो, चालेल.
हां.
मी एकच अनुभव सांगते.
हां.
करोनामध्ये आमच्या घरात, म्हणजे करोनामध्ये माझ्या घरात सगळ्यांना करोना झाला आम्हाला.
अरे बापरे!
मला, माझ्या मिस्टरांना, 2 मुलं, जावेची मुलगी माझ्याकडे होती, सगळ्यांना झाला.
हो.
मग आम्ही आमच्या गावाला गेलो, कारण इथे सगळीकडे जागाच मिळत नव्हती.
हां, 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 हां.
म्हणजे चेकिंग सुद्धा करायला फुल होतं सगळीकडे. मग गावाला गेलो, आमचं गाव अवसरी, तिथे ऍडमिट झालो आम्ही, शाळेमध्ये क्वारंटाईन झालो, थोडंसं होतं म्हणून.
हां, हां. हां. अगं बाई! हां.
पण माझ्या मिस्टरांना एकाएकी 2 दिवसांनी जास्त झालं, त्यांना ऑक्सिजन लेवल कमी झाली.
हां.
मग त्यांना दुसरीकडे हलवायचं होतं मोठ्या हॉस्पिटलला, तेव्हा जागा मिळत नव्हती वगैरे.
अरे! हं. हां. हां, हां.
पण
हो, तेव्हा फार कॉटचं पण हे होतं. हां.
स्वामींच्या कृपेने त्यांना एक जागा मिळाली. आणि मी तिथे होते ना, तर माझी जाव स्वामींचं करते, मी पण म्हणजे ऐकत होतो आम्ही.
अच्छा, सेफ. हां.
जसा करोना चालू झाला तसं तारक मंत्र रोज आमच्याकडे लावतच होतो.
हां, हां.
माझ्या बहिणीने सांगितलं की ताई तू तिथे आहेस ना, तर तारक मंत्र 21 वेळा रोज म्हणत जा. बरं ठीक आहे म्हटलं. मी करोना सेंटरला 21 वेळा तारक मंत्र म्हणायची तिथेच बसून.
हां.
परत श्रीपाद श्री वल्लभांचं पुस्तक दिलेलं जावेने माझ्या, मी रोज जेवढं जमेल तेवढं वाचायचे.
हां. वाह!
आणि त्याच्यात त्यांना मिळालं ऍडमिशन एका हॉस्पिटलमध्ये जागा, आणि त्यांचा स्कोर होता 18, म्हणजे खूपच स्कोअर होता.
हां. बापरे! हो.
आणि वय म्हणजे त्यांचं आता जवळजवळ 57च्या आसपास आहे.
आई गं!
म्हणजे इतकं आम्हाला टेन्शन आलेलं, पण त्यांना असं जास्त काही झालं नाही. ऑक्सिजन वगैरे व्यवस्थित, म्हणजे श्वास घेत होते.
हां, हां.
जरी त्यांना आयसीयूत वगैरे ठेवलेलं ना, तरी व्यवस्थित होते.
हां, हां, हां.
आणि आम्ही मिडल क्लास फॅमिलीतले, त्यामुळे आम्हाला थोडं टेन्शन आलेलं, आता कसं होणार?
अरे वाह!
आणि करोना जसं करोना होणार त्याच्या आधीच आम्ही 8-10 दिवस आधी मेडिक्लेमचे पैसे वगैरे भरलेले, म्हणजे ते असतात ना वर्षाला भरायचे.
बरोबर, एवढा पैसा उभा करणं. हो, हो, हो. हो, हो, हो.
त्यामुळे ते एक फायदा झाला. त्यात आम्हाला नंतर कळलं की त्या हॉस्पिटलला मेडिक्लेम मिळतच नाहीये म्हणून.
अगो बाई!
कारण त्यांनी काय ते फ्रॉड केला म्हणून मिळत नाही. म्हटलं आता कसं काय करायचं?
अरे, अरे! हां.
मग पण स्वामींच्या कृपेने आमचं झालं तिथे.
हां.
आम्हाला पैसे सगळे मिळाले.
आ <laughs> किती छान!
म्हणजे इतकं म्हणजे इतका स्वामींनी तेव्हा अनुभव दिला ना.
किती स्वामींची कृपा.
आणि शिवाय ती इंजेक्शन जी होती 7-7 हजाराची, ते आम्हाला इंजेक्शन ₹1100 ला एक मिळालं.
हां. हां.
माझ्या भावाला तो मेडिकलवाला म्हटला की तुम्ही आज एक घेऊन जा, उद्या देतो मी तुम्हाला एक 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 करत. तर माझा भाऊ म्हटला नाही, आम्हाला सगळी 7च्या 7 इंजेक्शन आजच हवी आहेत म्हणून. आणि त्याने 7 इंजेक्शन घेतली 1100-1100 रुपयाची आणि दुसऱ्या दिवशी एका इंजेक्शनाचं हे 7,000 होता.
ओह! बापरे! आई गं! कमाल.
म्हणजे इतकं म्हणजे आम्हाला असं वाटलं की बापरे!
स्वामींनी किती साथ दिली बघा.
किती किती साथ दिली आम्हाला, सगळं मिळालं. ते 80,000 पण मिळाले. थोडंसं मेडिकलचे औषधाचं होतं ते सुद्धा परत यांनी भरले फॉर्म, ते सुद्धा पैसे मिळाले.
अरे वाह!
इतकं म्हणजे खूपच स्वामींनी आम्हाला त्यावेळेस मदत केली. आणि जेव्हा पाहिजे ना तेव्हा स्वामी, म्हणजे अगदी मी नवीनच आलेले, त्या कोरोना नंतरच आले.
आई गं!
मी एक दिवस अशी लादी पुसत होते.
हां.
लादी पुसता पुसता बाहेर गेले आणि बाहेरून आत येते तर असे लादीचे याच्यावर असं स्वामी उठलेले, आकार बिकार सेम.
हां. वाह! बघा किती छान ताई.
आणि गुरुचरित्राचं पारायण केलं एकदा. त्या दिवशी पहिल्यांदाच माझ्या जास्वंदीला फुल आलं.
हां.
मी सकाळी सकाळ वाहिलं ते फुल आणि मी काय बघितलं नाही, कारण आपली घरातली गाय गडबडीत कामं वगैरे.
हां.
फक्त माझ्या मुलाला म्हटलं, अरे आपल्या झाडाला पहिल्यांदाच फुल आलं आणि गुरुचरित्र वाचते, तर तू त्या फुलाचा फोटो घेऊन ठेव, मी रात्री निवांत बघेल.
बरं. हां. हां, हां, हां.
आणि त्याने फोटो काढून ठेवला आणि मी रात्री निवांत बघते ना, तर त्याच्यामध्ये ना सेम असा आकार दिसतोय स्वामी असल्यासारखा.
हां. हां. अरे वाह!
ते पुढे मंजिरी असते ना त्याच्यामध्ये.
हो, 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 हो.
म्हणजे इतकं खूप आणि खूपच छान आणि खरंच स्वामींनी खूपच अनुभव दिला.
किती छान. पण तो तुम्हाला एवढा तो तुमच्या बोलण्यातनच तो अनुभव आनंद दिसतोय ना, की किती म्हणजे ते तुमची श्रद्धा पण आहे आणि स्वामींनी खरोखर तुम्हाला दाखवून दिलं ते. ह्याला फक्त तुमची सेवा ताई आणि विश्वास.
हं. हो, सेवा आणि विश्वास. पण तरी पण मला ना ताई असं वाटतं की माझं ना स्वामी सेवा करताना ना मन फार इकडं तिकडं जातं.
हं.
असं वाटतं जसं स्वामी सुतांच्या डोक्यावर हात ठेवला ना स्वामींनी, तसा हात ठेवावा आणि माझं फक्त फक्त सेवा करताना लक्ष नको तिकडे जायला.
हां.
इतकं मन भटकतं ना, पण मी करते. स्वामींना म्हटलं मी करत राहणार, तुम्हाला माझं मन जितकं न्यायचंय ना कुठे नेऊ देत, मी करत राहणार आहे.
बरोबर, बरोबर.
एक दिवस तरी येईल ना तुमच्या याच्यात जागेवर माझं मन.
खरंय, खरंय, खरंय. होणार आणि हे होणारच साहजिक आहे. आपण सांसारिक माणसं आहोत. थोडंसं इकडे-तिकडे विचार येणार. पण हां, येणारच ते.
येतातच. हो.
साहजिक आहे. पण त्यातनं आपण कंट्रोल करून त्या ठिकाणी एकाग्र होणं गरजेचं आहे.
हो, हो.
हं, खूप छान ताई.
हो, हो.
मी शेअर करते हां.
आणि ताई तुमचा आवाज पण खूप गोड आहे. रात्र तुमचे अनुभव ऐकत असते.
अरे वाह!
आणि त्यामुळे तुमचे अनुभव ऐकले ना, की एक वेगळीच अशी ऊर्जा मिळते आणि आपण परत जरा मन भटकलं की परत नाही हे करायचंय.
हो. हां, हां.
म्हणजे त्या चार्जिंग होत राहतं तुमच्या अनुभवामुळे.
चार्जिंग होतं. खरं सगळ्या स्वामी सेवेकरांच्या त्या अनुभवांमुळे तर सगळ्यांनाच ते एक मोठं चार्जिंग आहे.
हो.
हं.
हो, खरंच, खरंच मोठं आहे.
हो.
आताच मी त्या दादांचा अनुभव ऐकला. ते म्हटले की ताईंची तुमचे अनुभव ऐकलं माझं मन निगेटिव्ह होतं. परत तुमचे अनुभव ऐकले की परत पॉझिटिव्ह होतं.
<laughs>
<chuckles> म्हणजे असं होतं की बाबा थोडंसं नाही बाबा जाऊ दे आज कंटाळा आला उद्या करू.
हो, हो.
पण ते अनुभव ऐकले ना की परत नाही स्वामींचं करायचंय असं होतं.
हां. <laughs> आहे स्वामी. खरंय, खरंय. खूप छान ताई.
चालेल.
हां, श्री स्वामी.
हो, हो चालेल. श्री स्वामी समर्थ.
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.